Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. संकल्प नव्या विचाराचा, निर्धार समृद्ध राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा. चला एकत्र येऊन स्वप्न पूर्ण करूया. जनसेवेचे कार्य तुमच्या चरणी ठेवत समाजकार्यात पुढचे पाऊल टाकत आहे. बदलाचे वातावरण आहे, सर्वांची साथ आहे. आता गरज आहे ती फक्त तुमच्या आशीर्वादाची. शुभेच्छुक श्री युवराज रामचंद्र येडुरे, Maharashtra नवनिर्माण सेना, कोल्हापूर राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघ. दूध उत्पादक शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून कामकाज करत असताना जनावरांच्या उपचारासाठी गोकुळच्या आयुर्वेदिक उत्पादनांची निर्मिती हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. ही हर्बल पशुपूरक उत्पादने गोकुळच्या दूध उत्पादनात वाढ व दुधासह अन्य पदार्थाची गुणवत्ता उंचावण्यासाठी उपयुक्त ठरतील. तसेच जनावरांच्या उपचारासाठी गोकुळची आयुर्वेदिक उत्पादने प्रभावी आहेत. या पशुपूरक उत्पादनांचा दुग्ध व्यावसायिकांना निश्चितच फायदा होईल, तसेच चांगल्या प्रतीच्या दुधाचे उत्पादन होईल, असे पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांनी सांगितले. गोकुळमार्फत नव्यानेच सुरू करण्यात आलेल्या Maharashtra तील पहिल्या हर्बल पशुपूरक प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. हा कार्यक्रम नामदार मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते तर आमदार सतेज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख मान्यवर व गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, सर्व संचालक यांच्या उपस्थितीत संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना गडमुडशिंगी, तालुका करवीर येथे संपन्न झाला. यावेळी पुढे बोलताना नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की, जनावरांच्या पारंपरिक घरगुती औषधोपचार पद्धतीला चालना देण्यासाठी गोकुळतर्फे दूध उत्पादकांना खात्रीशीर गुणवत्तेची हर्बल औषधे किफायतशीर दला दरात उपलब्ध केली आहेत. ही औषधे उत्पादकांना सहज व सुलभ पद्धतीने वापर करता येणार असून ती नैसर्गिक असल्यामुळे जनावरांच्या शरीरावर दुष्परिणाम होणार नाहीत. या औषधांमुळे जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास चालना मिळणार आहे. यावेळी आमदार सतेज पाटील म्हणाले की, गोकुळने सुरू केलेल्या प हर्बल पशुपूरक उत्पादनाच्या वापरामुळे दूध उत्पादकांचा जनावरांच्या औषध उपचारावरील खर्च कमी होणार असून ही उत्पादने शेतकऱ्यांच्या घरात उपलब्ध असलेल्या व पर्यावरणपूरक सामुग्रीचा वापर करून तयार केली असून त्यांच्या वापरामुळे प्रतिजैविक औषधाचा होणारा अतिवापर कमी होऊन प्रतिजैविक अंश विरहित दूध निर्मिती होऊन चांगल्या प्रतीच्या दुधाचे उत्पादन करून ग्राहकांना देणे शक्य होणार आहे.
यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, स्तनदाह या आजाराने बाधित होणाऱ्या जनावरांच्या उपचारासाठी प्रति जनावर अंदाजे रुपये पंधराशे दो ते दोन हजार इतका खर्च येतो, तर हर्बल पशुपूरक उपचार पद्धतीमुळे तो खर्च कमी होऊन अंदाजे तीनशे ते पाचशे रुपये येणार असून यामध्ये दूध उत्पादकांचे किमान अंदाजे रुपये एक हजार बचत होणार असल्याने गोकुळच्या हर्बल पशुपूरक उत्पादनांचा प्रभावीपणे वापर करावा. तसेच मस्टायटिसला प्रतिबंध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सी एम टी टेस्ट कराव्यात. हर्बल पशुपूरके उत्पादन आणि पुरवठा साखळी सुविधा या योजनेअंतर्गत हा प्रकल्प National Dairy Development Board Anand यांच्या सहकार्याने उभारण्यात आला आहे. यावेळी Maharashtra राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री, कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील, आमदार ऋतुराज पाटील, संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, के डी सी सी बँकेचे संचालक ए वाय पाटील, भैया माने, गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढिंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, चेतन नरके, एन डी बी बीचे प्रतिनिधी डॉक्टर विजय बाहेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, डॉक्टर विजय मगरे, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.